नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव तिच्या भावनांचे मोल. सुहासराव आज सकाळी पेपर वाचत बसले होते. त्यांची बायको माधवीताई गेल्यापासून बिचारे एकटे पडले होते. त्यांची सून सुषमाची किचनमध्ये कामाची गडबड सुरू होती. चिंटूचं आवरून त्याला शाळेत पाठवून दिलं होतं. आता नवऱ्याचा डबा व नाश्ता बनवण्याचं काम तिचं सुरू होतं. त्यामध्येच तिने तिच्या बाबांचा म्हणजे सासऱ्यांचा नाश्ता चहा आणून दिला आणि पुन्हा ती तिच्या कामाला लागली. सुषमाला तिच्या सासूबाईंची खूप आठवण येत होती. त्या खूपच प्रेमळ स्वभावाच्या होत्या. त्यांची तिला खूप मदत होत असे, कारण त्यांना कामाची खूप सवय, त्यात त्यांना शांत बसवत नसे. त्यामुळे सुषमाला त्यांचा खूप हातभार लागत. कधी त्यांनी तिला सून म्हणून बघितलंच नाही. एका मुलीचाच दर्जा त्यांनी तिला नेहमी दिला. त्या गेल्या आणि सुषमाला एकटं पडल्यासारखं झालं, कारण इकडून तिकडून त्यांची सतत बडबड सुरू असत. सुषमा तिच्या विचारातच काम करत होती तेव्हा सुहासरावांनी त्यांचा चहाचा कप व नाश्त्याची डिश किचनमध्ये घेऊन आले. सुषमाने ते पाहताच, बाबा हे काय कशाला घेऊन आलात? मी आले असते न्यायला. सुहासराव, अगं असू दे, तू ही माझी मुलगीच आहेस. मुलीची धावपळ बघतोय मी सकाळपासून. दोघे एकमेकांकडे बघून हसत होते. सुषमा पुन्हा मनात म्हणाली, किती बाबा माझा विचार करतात. खरंच मी नशीबवान आहे, एवढी प्रेमळ माणसं मला मिळाली. सुषमा हुशार व समजदार मुलगी होती. करिअरबरोबर घरातील माणसं जपायची कशी हेही तिला छान माहीत होतं. तिच्या प्रेमळ स्वभावाने ती घरातील सर्वांना बांधून ठेवत असे. सासू सासऱ्यांना तिने आई वडिलांचाच दर्जा दिला होता. सुहासराव हे खूप एकटे पडले जेव्हा त्यांची बायको जग सोडून गेले. समजदार व प्रेमळ सून असल्याने तिने कधीच तिच्या बाबांना म्हणजे सासऱ्यांना एकटं पडू दिलं नाही. सून समजदार मनमिळावू मिळाली म्हणून त्यांचं निभावलं, नाहीतर त्यांचं जगणं मुश्किल झालं असतं. त्या सुषमा घरूनच काम करत होती, त्यामुळे तिला घरातील काम व ऑफिसचं काम मॅनेज करणं सोपं जात होतं. आज सुषमाचं संध्याकाळी सात वाजता ऑफिसचं काम आवरलं. तिने लॅपटॉप बंद करून ठेवला. आता पुन्हा तिला संध्याकाळच्या घरातील कामाला सुरुवात करायची होती. ती किचनकडे वळाली. बघते तर काय, सुहासराव चहा बनवून चहा गाळत होते. तिला आश्चर्यच वाटलं, कारण नवरा इकडचा ग्लास तिकडं ठेवत नाही. सासरे आज चक्क चहा देत होते. किचनच्या ओट्यावर तिला भाजी निवडून ठेवलेली दिसली. सुषमा, बाबा हे काय तुम्ही कशाला करायचं, माझं झालंच होतं काम, मी ठेवलंच असताना चहा.
सुहासराव, अगं असू दे सुषमा, तूही काम करूनच उठलीस ना आता. एखाद्या वेळी तुलाही वाटत असेल की आयता चहा कोणीतरी द्यावा, म्हणून मीच म्हणालो आज सुनबाईंसाठी आपणच चहा बनवावा. सुषमाच्या डोळ्यातून आज अश्रू आले. सासरे आज तिचा किती विचार करत होते. सासूबाईंचाही स्वभाव असाच होता. कधी एका शब्दाने त्यांनी सुनेला दुखावलं नव्हतं. तिला कधीच असं वाटलं नाही की ती सासरी आली आहे. एवढा आपुलकी, प्रेम, जिव्हाळा त्या घराने तिला दिला होता. दोघेही गॅलरीत बसून चहाचा आस्वाद घेत होते. सुनबाई, तुला म्हणून सांगतो, मला हॉटेल मॅनेजमेंट करायचं होतं, पण हवे तेवढे मार्क मला मिळाले नाहीत. त्यावेळी पैसेही नव्हते. नाहीतर मी आज शेफ असतो. तुला काय वाटत नाही ना मी किचनमध्ये काम केल्यावर? अगं माझी राहिलेली इच्छा मी पूर्ण करतो. मला पहिल्यापासून कुकिंग करायची खूप आवड होती, पण नशिबाने साथ दिली नाही. आता तू बघ मी किती छान छान पदार्थ बनवतो ते. आता सुषमाला हसावं की रडावं काहीच कळत नव्हतं. तिने फक्त मान हलवली. रोहित ऑफिसवरून आला. सुषमाने त्याला चहा दिला. रोहित म्हणाला, भजी कर ना प्लीज, पावसातून भिजून आलोय बघ. तिला कशाला सांगतोय, मी बनवतोय बघ, तिचे सासरे म्हणाले. तू विसरलास का रोहित, लहानपणी किती मिटक्या मारत खात असायचास भजी. हो हो बाबा, तुम्ही बनवा, रोहित म्हणाला. सुषमा, बाबा खूप छान बनवतात भजी, बघ तुलाही खूप आवडतील. सुहासरावांनी अगदी आनंदाने चटपटीत कांदा भजी बनवली. तशी त्यांना स्वयंपाकाची सवय होती. ते त्यांच्या बायकोसाठीही कधीकधी छान पदार्थ बनवत. एक दिवस माधवीताईंनी त्यांना कानमंत्र दिला होता. मी नसतानाही घर हसतं खेळतं ठेवायचं असेल तर ही कला आत्मसात करा, म्हणजे एकावरच भार नको. यासाठीच त्यांचा हा अट्टहास सुरू होता. सासू सासऱ्यांनीही दोघांनीही सुनेच्या भावनांचं जपलं मोल. घर हसतं खेळतं ठेवायचं हेच तर खरं गुपित. तुम्हाला काय वाटतं? कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Jai Hind, Jai Maharashtra. धन्यवाद. Keep support, keep watching.